नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, डीएड बीएड धारकांना सुवर्ण संधी आलेली आहे आणि एकूणच डीएड बीएड धारकांची कंत्राटी ही भरती सुरू झालेली आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की बुलढाणा जिल्ह्याची ती जाहिरात होती, पण आता प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात येणे सुरुवात झालेली आहे आणि नक्की एकूण किती पदे भरले जाणार, कशा पद्धतीने भरले जाणार याचा सर्व सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. आणि आता बुलढाणा, यवतमाळ, ठाणे, नागपूर या सर्व जिल्ह्यांची ॲड ही आलेली आहे, म्हणजेच की जाहिरात आलेली आहे. जर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहेत त्या जिल्ह्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. बघा, अर्ज प्रणालीसाठी तुम्हाला एक अर्ज भरून द्यायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला विनंती अर्ज द्यायचा आहे. तुम्ही वर लिहिलेलं असते की डीएड बीएड अर्जधारक प्रति माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नागपूर. तर पहा, ही नागपूर जिल्ह्याची ॲड आहे, तुम्ही पाहू शकताय. गट शिक्षणाधिकाऱ्यांना हे लेटर पाठवायचं आहे तुम्ही. आणि तुम्ही पाहू शकताय की याचा विषय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्ती शिक्षक तसेच डीएड बीएड अर्हताधारक उमेदवारांना निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबतचा हा आदेश आहे. आणि जर तुमचं डीएड बीएड झालं असेल तर तुमच्यासाठी ही खूप मोठी सुवर्ण संधी आहे. तर बघा, पेपरमध्ये आलेली जाहिरात सुद्धा तुम्ही पाहू शकता. शिक्षकांना निवृत्तीनंतर मिळणार आता 15,000चे मानधन, जिल्ह्यातील शिक्षकांना मोठ्या प्रमाणात होणार फायदा. तर पहा, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर केलेल्या दोन शिक्षकांपैकी एक सेवानिवृत्ती शिक्षक किंवा डीएड बीएड धारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्याबाबतचा अध्यादेश हा प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षण विभागामार्फत नुकताच जाहीर केला गेला आहे. पहा, आणि रायगड आपण पाहू शकतोय की 2528 शाळा या जिल्हा परिषदेच्या आहे आणि त्याच्यामध्ये आता रायगड जिल्हा परिषदेच्या 2528 शाळा आहेत. तसेच खाजगी अनुदानित 443, खाजगी विना अनुदानित 518 शाळा आहेत. तर अशी जाहिरात ही प्रत्येक जिल्ह्याची निघालेली आहे आणि काही जिल्ह्यांची जाहिरात ही टप्प्याटप्प्याने निघणे सुरू आहे. तर पहा, मागच्या व्हिडिओमध्ये मी बुलढाणा जिल्ह्याची जाहिरात टाकली होती. प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात ही टप्प्याटप्प्याने निघणारच आहे आणि येत आहे. आता आपण पाहिलं की यवतमाळ, नागपूर, ठाणे, बुलढाणा आणि रायगड या जिल्ह्यांची जाहिरात निघालेली आहे. मी प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात ही जाहिरातीवर व्हिडिओ बनवू शकत नाही, त्यामुळे तुम्ही या जाहिरातीचा अर्ज तुम्हाला कोठे भेटणार? मला भरपूर लोकांचे कमेंट आले की याचे PDF पाठवा किंवा याचा अर्ज पाठवा. तर अर्ज प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळा असणार आहे, त्यामुळे तुमच्या जिल्ह्याची जाहिरात निघाली का नाही हे पाहण्यासाठी तुम्ही आपापल्या जिल्हा परिषदेवर किंवा आपल्या पंचायत समितीवर जाऊन चेक करा. प्रत्येक वेळी त्यांची अपडेट घेत राहा, जेणेकरून त्यांना तुम्हाला त्या जिल्ह्याची जाहिरात निघाली का नाही हे समजण्यास मदत होईल. आणि जर तुम्हाला त्या जिल्ह्याची जाहिरात निघालेली असेल तर तुम्ही तिथूनच फॉर्म घ्यायचा आहे आणि तो फॉर्म तुम्ही व्यवस्थितपणे भरून सबमिट करायचा आहे. पहा, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म सबमिट करणार आहात पहा, त्यावेळेस जर तुम्ही या शिक्षक भरतीसाठी पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर पहा, याच्या अगोदर मी बुलढाणा जिल्ह्याची जाहिरात टाकली होती, आता नागपूर जिल्ह्याची ॲड आलेली आहे. तसेच भरपूर जिल्ह्यांचे ॲड ह्या टप्प्याटप्प्याने सुरू झालेले आहे. तर तुम्हीही तुमच्या पंचायत समितीमध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये जाऊन शिक्षण विभागाकडे तुम्ही पाहू शकताय की तुमच्या जिल्ह्याची जाहिरात निघाली का नाही. प्रत्येक जाहिरातीचा व्हिडिओ मी बनवू शकत नाही, त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची जाहिरात निघाली का नाही हे पाहायचं असेल तर प्रत्येकाने आपल्या, जर तुम्ही शहरी विभागात राहत असाल तर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद येथे जायचं आहे. जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर तुम्ही पंचायत समितीमध्ये जाऊन चौकशी करायची आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची अपडेट आणि माहिती ही सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या काही बेरोजगार युवक युवती आहेत त्यांना याच्याबद्दल माहिती नसेल तर त्यांना आपल्या जिल्ह्याची जाहिरात आली की नाही हे समजण्यास मदत होईल. व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा.